बुवा टोपी नाही छाट नाही बुवा गोडक बुवा लय बुवा हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय डोक्यामध्ये टोपी गोळ फेक असावा तरच तो शाहीर शोधतो बुवा आणि आल्या बुवा बोलला तरी समीर बोली नाही बरोबर वारी केली नाही बोलला का नाही मग मी बारी बरोबर केली नाही तर भुवा तुम्ही एवढं तापलं कशाला पाहिजे वारीमध्ये बारी। ना बारी चांगली झोमलेली आहे आणि बुवा आले आलंच मला माझ्या मग असं देवाची अडवणी करा बुवा खरंच वैगेरे शॉर्टकट मध्ये बारीक करतो आणि बुवा बोलले हा सामना खेळ झाली दापोलीचा आहे मी पहिल्या मध्ये बोललो का तुम्हाला की हा खेळचा सामना हा दापोलीचा सामना बुवा हा सामना आपल्या कोकणचा आहे बुवा कोण दापोलीचा हा कोकणचा सन्मान जपायला आपण इथे हे तुमचं वाक्य भुवा मला पटलेलं नाही सुंदर बारीक लिहित काय वाद नाही पण छान ना राहिली जवळला उत्तर देणार भुवा काय बोलले कि ही राधा बाज होती नरती बाज म्हणजे झी कधी की पुराण युगातली ते तुम्ही सांगा की भुवा बोला कोणत्या राजेला आता सांगा तुम्ही मला हा आजच्या युगातला काना जर दारू पिऊन येत असलंगण करत असल तर ही आजची राजा काय करणार तिला सुद्धा पोटाचं साधन आहे की नाही आणि स्वाभिमानी राजा भुवा तुमच्यासारखी या आताच्या कलियुगातल्या कानासारखी भुवा ही राधा स्वाभिमानी भुवा लक्षात असू द्या आणि बुवा गौरवांची तुमच्या कटिंग आहे का भुवा बोल ना राधा राधेला बदनाम केली पण या राधेला बदनाम करणारा कोण आहे राधेला बदनाम करणारा पण हेच आहे पुरुष त्याशिवाय राधा बदनाम नाही म्हणून उन काय म्हणतोय बघा गुवा गौरांची कटिंग आहे का समीर बुवाची बुवा तुम्ही बोलला कटिंग व्यवस्थित द्या बघा ऐका का अन राधा गुवा सुर आहे माझ्या तुम्ही बोलत समीर बुवा सुरत गेलाय गवळ राधा अरे होळी अरे बदनाम करुनी मला तुम्ही के तर माझी होळी तू दिली असते साथ त्यावे

দীক্ষা দিলে দোলশো রুপ আনন্দ সতারাম পাঁচশো রুপা বে শ্রাবণ বাড়ো কাশি লাশি হয় না কাজ ভেটনা বুঝ माझ्या जोडीला भेटला अहो माझ्या धोडीला पहिल्याचा बारीक याचा मी दुर काढला असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटला माझ्या पहिल्याचा बारी तुरकारिला

दोनशे आहेत आपल्याकडे बघा गुवाचा प्रश्नाचा उत्तर आपल्याकडे नाही गुवा जेव्हा आपली गाडबेट होईल तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नसला बाईच लुगड बघा नारोगाची कथा आहे पहिला नसला बाईच लुगड आता बांधून आलाय डोक्याला पकडे नको मारू तू रे फ्र गुवा काय नाहीतर चौ फात गुवा तुला मी उघड भुवा तुला करीन उघड

कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये आहे त्याची तारीख तुम्हाला लवकर कळवली जाईल बुवा इथेच थांबतो आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्या माझ्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद